असं होतं ना की आपण भरपूर काही मेहनत करत आहे पण पैसा टिकत नाही आणि घरी जॉबवरनं आल्यानंतर या आपलं शॉपनंतर आपण जेव्हा घरी येतो रिलॅक्स करण्यासाठी तर आपल्याला शांतता मिळत नाही. मग काय करायचं? वास्तूनुसार कोणता उपाय केल्यामुळे आपल्याला दोन्ही गोष्टी मिळतील. आपलं मन म्हणजे आपल्या कुंडलीमध्ये चंद्रमा आणि शुक्रग्रह म्हणजे लक्ष्मी. मग आपल्या घराची उत्तर आणि पूर्व दिशा बघायची. या दिशेमध्ये कोणती रेमेडी आहे की ती आपल्याला शांतता पण देईल आणि पैसासुद्धा देईल. तर मी किरण ठाकूर आज आपल्या सगळ्यांना वास्तूनुसार उपाय सांगणार आहे. असं होतं ना आपल्या घरामध्ये की सगळ्यांचे मन निराश असतात. काही जरी बोलायला आपण गेलो तर थोडंसं भांडण होणं, थोडंसं झमकाझमकी घरामध्ये होणं आणि प्लस पैसा यायच्या आधीच त्याला भरपूर रस्ते लागलेले असतात. मग काय करायचं? पैसा तर येईल पण शांतता पण मिळायला पाहिजे. आपल्या घराच्या उत्तर आणि पूर्व दिशेला एक चांदीचा ग्लास घ्यायचा किंवा तुम्ही चांदीची वाटीसुद्धा घेऊ शकता. चांदी म्हणजे चंद्रमा, ओके. आणि चांदीमधलं आपण जेव्हा पाणी पण पितो तर बघा तो बॉडीला थंडावा देतो. चांदी कशी थंडी असते. आणि तांदूळ म्हणजे लक्ष्मी माता, शुक्र यांचं कॉम्बिनेशननुसार उत्तर आणि पूर्वेच्या कोपऱ्यामध्ये ठेवून द्यायचं आणि रोज मंत्र म्हणायचा, ओम विष्णू प्रियाय नमः. विष्णूंचं जिथे नाव घेतलं जातं तिथे लक्ष्मी येते. पण काळजी घ्यायची की 8 किंवा 15 दिवसातनं हे तांदूळ तुम्ही पक्षींना टाका, परत दुसरे घ्या आणि रोज विष्णू आणि लक्ष्मीची सेवा करा. मी 100% सांगते, शांतता पण मिळेल आणि पैसा पण येईल. म्हणून वास्तूनुसार जेव्हा पण मी उपाय सांगते तुम्ही करा. आणि खूप जणांचे खूप चांगले मला फीडबॅक आहे. जेव्हा मी कोणाकडे वास्तू व्हिजिट करायला जाते, खूप जण म्हणतात तुम्ही वास्तुतज्ञ आहे, आमच्या घरी या, तुमची फी खूप आहे. ते ठीक आहे, फी वगैरे हे तर कोणीही घेतं. डॉक्टरकडे गेल्यावर डॉक्टर पण फी घेतो ना, त्या प्रकारे मी पण घेते. पण जेव्हा मी तुमच्या घरामध्ये येऊन तुम्हाला मार्गदर्शन करते तर मी पूर्ण 8 दिशेनुसार नाही, 16 दिशेनुसार मार्गदर्शन करत असते. म्हणून मी खूप जणांना सांगते, तुम्हाला माझ्यापर्यंत पोहोचणं शक्य नाही तर आपल्या चॅनलवरचे उपाय करा, हे सुद्धा खूप चांगले काम करतात. धन्यवाद.